वेदांत पक्की दोन्हीकडनं.
असे पाय, असे पकडा, असे नाही
तिचं नको धरू तिला.
अशी दोन्ही ए, तिचा अंगठा सोड ना तू. ते काय बघ असं.
धरला नाही अजून तो.
अशी धरायची नसती. तशी नाही धरायची.
अशी दोन याच्यात ना.
साक्षी आता काढ लवकर.
थांब, काकू सांगतायत कशी धरायची.
अरे तो काय करतो, अशी धरतो, अशी
आणि अशी
हा, असे धरायची.
तो काय करतो, अशी धरतो, अशी
आणि अशी
हा, असे धरायची.
हरामी हो बेटा.
बोट सोड, बोट सोड, बोट सोड बाकीचे.
बोटा रिकामी कर त्याची, साईल कर म्हणजे बरोबर. जोर लगा के यही.
फोटो घ्या. अगं विश्वास चालू आहे.
मेकअपच बसली. टाळ्या. आ, कोण आहे?
सपोर्ट माधुरी दासो दीक्षित, माधुरी दीक्षित.
Very good Sakshi, good, very good. तिला जरा गाफील करतोय तो मध्ये थांबून. Very good Sakshi, Sakshi.
आता काय तिने दिली दिली तुला हे?
तू विचार ना तिला एकी का बेकी. Very good. मुद्दाम अशी वाढवली. त्यांनी मुद्दाम अशी केली मोठी. काहीच नाही का?
जिंकली.
तिच्या जवळ द्या इकडे मै मै तो दे.
हे कशासाठी आहे?
पण त्यांनी पहिल्या वेळेस काहीच ठेवलं नव्हतं, मग तिने एकी किंवा बेकी एक म्हणजे हा, मग त्याचं चुकलं. हा.
नाही नाही.
अच्छा अच्छा, काहीच नाही म्हणायचं होतं का ऑप्शन? हा, मला वाटलं दोनच ऑप्शन, एक एक बेकी.
तिने काही केलं तर तिच्या लक्षात येईल आणि त्याच्या लक्षात येऊ नये म्हणून त्यांनी काय करायचं, तिच्या लक्षात येऊ नये म्हणून त्यांनी स्ट्रॅटेजी बनवायची पुढं स्वभाव.
तो बघतोय तिकडे.
हम्म.
गाणी लाव रे म्हणजे. हा, आहे ना, बँड आहे ना.
हॅलो गाईज, तर लग्नाच्या दुसऱ्या दिवशी इथे हळद उतरवण्याचा कार्यक्रम चालू होता. घरात गेम्स वगैरे खेळून झाल्यानंतर घराच्या बाहेर सगळे पाणी वगैरे खेळत होते आणि ह्या सगळ्यापासून मी लांब होते, कारण मला ताप आलेला आणि पाण्यामुळे तो ताप वाढू शकतो म्हणून मी लांब थांबत होते. शेवटपर्यंत ब्लॉग नक्की बघा, आवडला तर लाईक करा आणि ज्यांनी अजूनही सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा.
नको. व्हिडिओ काढ, पाणी नको येऊ देऊ. माझ्या अंगावर एक पण आलं नाही पाहिजे, एक पण आलं नाही.
हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है।
नालायक रे.
नको ना. दुखतंय गाईज माझा, लिटरली एवढा ताप आलाय मला, सर्दी वगैरे झालीये आणि इतकं घात भिजवत आहे मला. मग मला यायची तर हौस, एक तर येणार नव्हते मी, पण एकदम असं झालं की यार मी मिस करते. एक तर लग्नात पण भरपूर गोष्टी मी मिस केलेल्या. तुम्हाला ब्लॉग ब्लॉग पूर्ण ब्लॉग जेव्हा येईल, म्हणजे ऑब्व्हियसली तुम्ही बघतच इथपर्यंत पोहोचलाय, तर तेव्हा त्याच्यात कळत असेल मला बरं वाटत नव्हतं लग्नात गेल्यापासूनच. सो बऱ्याच गोष्टी मी माझ्या मिस झाल्या म्हणून इथं आले की भाई एवढं तरी करेल. बट जाऊ द्या, चला इकडून गेल्यावर आता हॉस्पिटलमध्ये जाऊन यावं लागणार लवकर.
A few moments later.
अर्धा दिवस तर आमचा पाणी आणि कलर खेळण्यातच गेला. त्यानंतर संध्याकाळी आपल्याकडे सगळे जेवायला आले होते. मग श्रावणी आणि मी मस्तपैकी जेवण केलं आणि खूप दिवसानंतर आम्ही भेटल्यामुळे खाली मस्तपैकी राऊंड मारत मारत आम्ही गप्पा मारत होतो, कारण लग्नातही असा जास्त वेळ निवांत बोलायला भेटलाच नाही.
आहे ती कुठं नाही चालली. दे.
आणि बऱ्याच जणांनी मला स्टोरीवर वगैरे रिप्लाय केला की ही नेमकं कोण आहे, तुझी फ्रेंड की बहीण, कारण की ह्या आधी तर तिला कोणी बघितलं नव्हतं आणि आज आत्ताचा बराच म्हणजे प्रत्येकच व्लॉगमध्ये ती आहे. तर ती माझ्या काकांची मुलगी आहे, पण आम्ही दोघी बहिणींपेक्षा जास्त फ्रेंड्स आहोत. आणि फक्त आम्ही दोघीच नाही तर माझे पप्पा आणि तिचे पप्पा हे दोघंही भावापेक्षा जास्त फ्रेंड्सच आहेत.
लोकांची पुण्याला जाऊन लँग्वेज सुधारती. सोडू नको तिला, मी तुझ्या पाया पडते सिद्धांत दादा. श्रावणी आवड घाबरती म्हणजे ती कसली डेंजर आहे बाई, मला भीती वाटती.
तू बघ केवढी मोठी, तू केवढीशी.
अगं पण तीच शेवटी मी माणूस आहे.